तर त्यांनी बाबासाहेबाबद्दल त्यांना जे वाटलं ती कविता लिहून त्यांनी अर्पण केली त्यांना. आणि ते असं म्हणतात की बात होती है तो होती है कोई बात, बेबात कोई बात नहीं होती. बोझ बढ़ता है तो घट जाता है जरूर, मौत को कभी मात नहीं होती, मजबूर सी ऊंची कोई जात नहीं होती. सब मजबूर है दुनिया में, सब मजबूर है. असं ते म्हणून अनंत भालेराव तेव्हा संपादक होते दैनिक मराठवाड्याचे, त्यांच्याकडे आम्ही त्यांना घेऊन गेलो. त्यांनी त्यांना विचारलं, अहो तुम्ही अनंत भालेरावांनी विचारलं, मजबूर नाव आपने कैसे रख लिया? तर ते म्हणाले, मैंने मजबूर नाम नहीं रख लिया, मैंने खुद को मजबूर पाया हूँ और दुनिया में हर आदमी मजबूर है ऐसा मुझे लगता है. असे जथ्थे बाहेर पडत होते. तेव्हा मजबूर साहेब म्हणाले, अरे मला एक शेर आठवला, मुझे पेन दो, कागज चाहिए. बोला अभी कहाँ यहाँ कागज, अपन तो गच्ची पे खड़े हैं, अभी नीचे जाके लिखेंगे. बोले फिर मुझे याद नहीं रहता. मतलब आप बोलो, मैं याद बता दूंगा आपको. तो फिर उन्होंने वहां से शेर बोला, देखो तो हर कोई खुश नजर आता है, पूछो तो हर एक में गम भरा. त्यामुळे सगळे तिकडे एकदम आम्ही खाली गेलो. नंतर ते म्हणाले, देखिए चलो लाइए कागज, अब मुझे लिखना है. तो बोला लिखिए, देखो तो हर कोई खुश नजर आता है, पूछो तो हर एक में गम. अरे वाह, आपने याद कर लिया. बोला हो गया याद.
या वयात पण आपली जी मेमरी आहे ती खरोखर आपला कौतुक करावं तेवढं कमी आहे आणि असाच आशीर्वाद आपण आम्हा सर्वांवर राहा राहू द्यावा हीच आपल्याला विनंती करतो सर.
यानंतर सन्मान्य साहेबांना विनंती करतो की आमचे प्रेरणास्थान असलेले आमचे मार्गदर्शक सन्मान्य सोनवणे सर आणि आमचे सचिव खिलार मॅडम यांचं स्वागत साहेबांनी करावं. शिक्षण संस्था ही गेल्या पस्तीस वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या ठिकाणी ज्ञानदानाचं काम करत आहे आणि हेच काम करत असताना आमच्या या संस्थेमधून काही विद्यार्थी हे उच्च पदावरती गेलेले आहेत आणि त्या पदावरती प्राथमिक व माध्यमिक विद्यालय या शाळेमधून या ज्ञानसंदीप शिक्षण संस्था निखिल सुद्धा की तो पोस्टामध्ये शासनाच्या ड्युटीवरती रुजू झालेला आहे. हे आमच्या शाळेचं मेहनत घ्यावी लागते, ती सर्व मेहनत जेव्हा विद्यार्थी घडतो, विद्यार्थी आमच्या या विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यासाठी जोरदार टाळ्यांनी सर्वांनी यांचं स्वागत करायचं आहे. हे सर्व मान्यवरांचे, गुणवंत विद्यार्थ्यांचे.
अभिनंदन करतो तुमचा. चांगला कार्यक्रम तयार केला आणि त्याप्रमाणे सादर केला. असाच उत्तरोत्तर तुमच्या संस्थेचा उत्कर्ष हो आणि तुमच्या सर्व शाळा एक्सलन्स हो, अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
दिल्या ते आदरणीय आनंदजी दासरथे काका हे बाबासाहेब आंबेडकरांच्या सहवासात आलेले आहेत आणि संस्थेच्या पस्तीसव्या वर्धापन दिनानिमित्त त्यांचा जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आदरणीय अतुलजी सावे साहेब आणि त्याचबरोबर पी एस I Borde साहेब, संस्थेच्या सचिव संगीताताई खिल्लारे, मी स्वतः संस्थापक अध्यक्ष प्रकाश सोनवणे, दासरथे परिवार, त्याचबरोबर भारतीय दलित पॅन्थरचे नेते लक्ष्मणदादा बुतकर यांनी येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सर, आज ज्ञानदीप शिक्षण संस्थाचे स्नेह संमेलन आहे, काय सांगणार त्याच्याबद्दल?
खूप छान वाटतंय. मी शिक्षण विस्तार अधिकारी असताना जिल्हा परिषदमध्ये प्रकाश सोनवणे सरांनी या ज्ञानसंदीप शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि हे छोटंसं रोपटं त्यावेळेला लावलं. एखादी शाळा चालवणं फार अवघड असतं, त्यातल्या त्यात मागासवर्गीय समाजातल्या व्यक्तीने शाळा चालवणं फार कठीण असतं, परंतु त्यांनी गोरगरिबांच्या पाल्यांसाठी आणि अशा स्लम वस्तीमध्ये शाळा सुरू केली. खरं म्हणजे पगारमोड करून आणि घरचा खर्च करून त्यांनी या शाळा या ठिकाणी उभ्या केलेल्या आहेत आणि खूप आनंद वाटतोय की या असं वाटत नाही की आपण स्लम एरियाच्या शाळेचे स्नेह संमेलन या ठिकाणी बघतो आहोत म्हणून. खूप सुंदर अशा प्रकारचे परफॉर्मन्स विद्यार्थी या ठिकाणी एक से बढ़कर सादर करत आहेत. सुरुवातीचा परफॉर्मन्स आपण बघितला की सर्व धर्म समभावाचा जो काही संदेश विद्यार्थ्यांनी आपापल्या वेगळ्या कृतीतून त्या ठिकाणी दिलेला आहे. तर मला असं वाटतंय की पालकांच्या विद्यार्थ्यांचा जो काही हात आहे तो खूप चांगल्या सक्षम अशा संस्था चालकाच्या मुख्याध्यापकाच्या हातामध्ये त्यांनी दिलेला आहे.
सर, आज मुख्य
नाही, सांस्कृतिक कार्यक्रम जे काय आहेत, आपण जेव्हा नेहमी म्हणतो विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, तर त्यामध्ये चार भिंतीच्या शिक्षणासोबतच हे जे काही वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज असतात, मग ते स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, यामधून मुलं मुलांमध्ये जे काही क्षमता असतात त्या बाहेर येत असतात आणि मुलांचं व्यक्तिमत्व निखरत असतं. म्हणून अशा कार्यक्रमांची नितांत गरज असते.
सर, आज जे स्नेह संमेलन आहे त्याचा मुख्य उद्देश काय आहे सर?
मुख्य उद्देश हाच आहे की मुलांमध्ये भरपूर सुप्त गुण असतात, त्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी कुठेतरी प्लॅटफॉर्म आपण देणं गरजेचं असतो आणि या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या किंवा स्नेह संमेलनाच्या निमित्ताने मुलांमध्ये जे काही ऍक्टिंग असेल, डान्स असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे कलागुण भरपूर असतात, त्यांना वाव देण्यासाठी किंवा बाहेर आणण्यासाठी गरज असते.
मुख्य थीम काय आहे सर आजची? मुख्य थीम?
आजची मुख्य थीम
संस्थेचं
संस्थेला पस्तीस पस्तीस वर्ष पूर्ण झाले आणि पस्तीसावा वर्धापन दिन साजरा करण्याच्या निमित्ताने अ, ते नजरेसमोर ठेवून आजच्या कार्यक्रमाची गुंफण केलेली आहे.
माझे नाव रॉयल पोलीस स्टेशन. आज आज हा जो ज्ञानदीप शिक्षण संस्थेचा जो कार्यक्रम होत आहे, हा अतिशय सुंदर कार्यक्रम आहे. संस्थेला पस्तीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय श्री सोनवणे साहेब यांनी आम्हाला कार्यक्रमाला आमंत्रित केले आणि विशेष म्हणजे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सानिध्यामध्ये राहिलेले अ, दशरथ सर अ, यांचं आम्हाला मार्गदर्शन अ, फार मोलाचं लाभलेलं आहे आणि अ, आम्ही समाधानी आहोत. बस, धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.